लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा.
सर्व लहानू भक्तांना सप्रेम जयगुरु. आज आपल्यासोबत तिवसा तालुक्यातील एक सार्सी गायीची नावाचं गाव आहे, तेथील एक सद्गृहस्थ आहेत जे परमभक्त आहेत समर्थ लहानुजी बाबांचे. तर त्यांच्या जीवन प्रवासामध्ये आलेले संत लहानुजी बाबांचे अनुभव ते आपल्याला सर्व सांगणार आहेत.
जय महाराज.
दादा जय गुरु, जय लहानुजी बाबा.
जय गुरुदादा, जय राम.
सर्वात आधी तुमचं संपूर्ण नाव सांगा.
माझं संपूर्ण नाव शरद रंगरावजी वानखेडे आहे आणि मी राहणार सार्सी गायीची, तालुका तिवसा, जिल्हा अमरावती.
मूळचे राहणारे? हो
आणि आम्ही लहानुजी महाराज म्हणजे हे आमचं कुलदैवत आहे.
हो.
आमचे वडील जे होते, आमचे वडील परम भक्त लहानुजी महाराजांचे होते आणि एकनिष्ठ भक्त होते.
हो, बरोबर. हो
त्याप्रमाणे महाराजाचे असंख्य असे अनुभव आहे.
हो
माझे वडील दर्शनाला नेहमी जात असताना एक वेळा महाराज बाहेर गेले होते, स्वच्छासाठी गेले होते.
हो हो.
माझे वडील बाबाजीच्या आतुरतेने तिकडेच दर्शनाला गेले. तर बाबाजी माझे वडील आमना सामना झाले.
हो. बर.
आमना सामना झाल्यावर बाबाजी तर तिथं फुलं वाहासाठी गेले. तर बाबाजी म्हणे, तुझे फुलं तुलेच म्हणे, जाय म्हणे, तुझे फुलं तुलेच, असे महाराजनं संकेत केला.
हो काय? हां.
बाबा आले. असे अनेक वेळा ते दर्शनाला जातच होते.
हो हो.
त्यानंतर मी लहान असताना, अगदी वयाच्या 6 वर्षाचा असताना माझ्या शरीरावर अशी एकही जागा नव्हती राहिली का मला फोड नाही आहे बा.
वा.
अशा परिस्थितीत माझ्या बाबाचा विश्वास डॉक्टरवर नसून बाबावर होता.
हं,
आम्ही बैलगाडीनं त्यावेळेस टाकरखेडला गेलो आणि वर्धेत आमची आंघोळ झाली.
हं,
मला तो पूर्ण आठवते, मी लहान होतो पण माझ्या डोक्यात अजूनही स्मरणात ते गोष्ट आहे.
हं.
मग 5, 5:30ची 6ची वेळ होती. बाबा जे जुन्या जागावर बसत होते, बाबाजी जे बसण्याची जागा आहे तिथं बाबा बसलेले होते.
हो हो. हं.
आणि मी माझ्या आईसोबत आम्ही रांगेत बसता बसता आमचा नंबर आला.
बर.
नंबर आल्यानंतर प्रथमतः बाबाजीनं तिथं जो गिलास होता त्यांच्याजवळ, ह्या गिलासातलं पाणी माझ्या अंगावर फेकलं.
हो हो. असं काय?
अंगावर पाणी फेकल्यानंतर मी ओला झालो आणि माझ्या हातावर एक पेढा दिला.
हो. बर.
तेव्हापासून त्या महाराजांची कृपा अशी आहे की मला साधा ताप, आज मी 61 वर्षाचा वय आहे माझं, पण आज तागाईत मला कोणची बिमारी नाही.
हो हो.
त्यांच्या आशीर्वादानं मी ठणठणीत आहे. आणि आमचे जे वडील होते, आमच्या वडिलांना शेवटल्या क्षणाला मरणाची वेळ सांगितली आणि दिवस सांगितला आमच्या वडिलांनी.
हो. हो. तुमच्या वडिलांना एवढी कृपा बाबांची होती.
एवढी कृपा बाबाजीची. आमचे हे रुपराव काका इथं राहतात.
कोणत्या वर्षी वारले तुमचे वडील?
आमचे वडील वारले 15मध्ये.
असं काय?
15मध्ये वारले. आमचे रुपराव काका म्हणून एक गृहस्थ समोर राहते, त्यांना बोलावलं, म्हणे रुपराव इथं ये, इथं याच खोलीत आहे, रुपराव तू बस म्हणे आणि तुकडोजी महाराजचे दोन भजनं म्हण म्हणे.
बरं. हो. हो काय?
त्यांनी तुकडोजी महाराजचे दोन भजनं म्हणायला लावले आणि आम्हाला सांगितलं, बाबू म्हणे 4 वाजता आपली मी म्हणे शेकड्याले पैसे देऊन ठेवले होते म्हणे, वळाले 25 रुपये, ते त्यांची भाषा त्यांनाच माहीत.
हो. हं. हो.
25 रुपये मी वळाला देऊन ठेवले होते म्हणे, शेकडा आपला तयार आहे म्हणे, आपली डेंगी झुपली आहे म्हणे, सकाळी 4 वाजता आपली तयारी आहे म्हणे.
हं. असं काय?
एवढा दृष्टांत त्यांनी म्हणजे जेवण केलं, उन्हाळ्याचे टाईम होते, शेवड्या वगैरे रस वगैरे दूध पिले.
हं.
आम्हाला म्हणजे असं वाटे नाही का बा ह्या जाणार, पण त्यांनी बोलल्याप्रमाणे सकाळी 4 वाजता देह ठेवला.
हो.
हे त्या लहानुजी महाराजची कृपा आहे.
असं. हो.
आज आमचं जे कुटुंब आहे हे त्यांच्याच छाये क्षेत्राखाली आम्ही चालू आहे, आमची प्रगत काय असेल ते.
हो. चालेल. बरोबर बरोबर आहे.
आणि अशी इच्छा आहे का जीवनात या छोट्याशा ठिकाणी त्यांची एक प्रतिमा या घरावर राहावी अशी माझी एक मनोमन इच्छा आहे.
हो. हो.
हे लहानुजी महाराजांनी पुरी करावी अशी त्यांच्या चरणी माझी एक प्रार्थना आहे आणि एवढी इच्छा आहे.
इच्छा आहे. हो हो. करून घेईल ना बाबाजी पूर्ण. हो बिलकुल. हो हो. शेतीवाडी किती आहे तुमच्याकडं?
माझ्याकडे शेती माझ्या हिशोबावर 14-15 एकर शेती आहे, पूर्ण बागायत आहे.
असं असं.
मला 2 मुलं आहे.
हो हो.
एका मुलाचं माझ्या लग्न पण झालं आहे, एक मुलगी आहे तिचं लग्न झालं आहे, ती बोराडा इंगोले कुटुंबात दिलेली आहे.
हो. असं असं.
आणि माझ्या मुलाचं लग्न पिंपळखुटा मोठा इथे झालं, ते सासरवाडी, हे वारकरी लोक आहे, वारकरीच लोक आहे सर्व.
असं असं.
आमचं जे परिसर आहे, हे गाव आहे,
तुमच्या गावातलं जे गाईचं मंदिर आहे याच्याबद्दल थोडक्यात सांगा 2 मिनिटात.
याच्याबद्दल मला एवढं सांगायचं आहे.
हो.
पहिला माझा विश्वास संतावर आहे.
हो.
आमचे जे <clears throat> मोर्शीचे संत आहे महादेव बाबा, महादेव बाबांनी आम्हाला एवढा संकेत दिला का हे जे मंदिर आहे हे गोपाल कृष्णाच्या हातचं खुरं रोवलेलं मंदिर आहे.
हो. हो. हं. हं.
त्याच्यानंतर आता तर हे परंपरा, आता गोपाल कृष्णाचा काळ कोणता, आज कोणता, आणि तो जो काळ झाला, माझं असं वैयक्तिक मत आहे, जिथं जिथं गोपाल कृष्ण गेले तिथं तिथं राष्ट्रसंत तुकडोजी महाराज गेलेले आहे.
हो हो हो. हो. हो.
हा माझा एक दृढ विश्वास आहे. कारण का राष्ट्रसंत हे गोपाल कृष्णच होते, म्हणून आमच्या भूमीला राष्ट्रसंताचे पाय लागलेले आहे.
बरोबर. हो हो. आहे.
हा माझा एक तिथं म्हणजे अनुभव झाला.
लहानुजी बाबा आता गोपालकृष्णाचाच अवतार.
तेच ना, ते आले ना या भूमीत, लहानुजी महाराजही आले ना आमच्या गावाला, लहानुजी महाराजा पहिला प्रश्न झाला.
<laughs> गाईवरती जी गाईची जी ज्यांच्या हातातून सेवा घडली, गाई राखल्या लहानुजी बाबांना.
आता जे आम्ही जे गाय आहे हे बा, ह्या ज्या गायी आहे, आमच्या जे जुना काळ होता, प्लेग कार्यालयाची जे प्लेग रोगाची जे साथ होती त्या काळातली, त्यावेळेचा इतिहास सांगते की बा आमच्या गावात एक संत होऊन गेली ठकामाय म्हणून.
बरोबर. हो. हो हो हो. महामाऱ्या. अच्छा.
आता तो पूर्वीचा काळ आहे. त्यावेळेस आमच्या गावातली जी एक गाय होती, ते गाय सालबर्डीच्या जंगलात गेली होती.
हो हो. हो हो
मग रोगाची साथ आली.
हो हो
मग हे संत माय आपल्या ठकामायनं सांगितलं का बाबा म्हणे आपल्या गावची सती जी आहे हे सालबर्डीच्या जंगलात आहे म्हणे.
हो.
मग त्या काळात त्या लोकांनी तिथं त्या गाईचा शोध घेऊन ते गाय गावात आणली.
हम्म. हो.
त्या काळात ते गाय इथं आल्यानंतर त्या गाईचा एक चमत्कार झाला का त्या गाईला ॲटोमॅटिक दुधाची धार लागली आणि ते गावाच्या भोवताल तिनं दुधाची धार आमच्या गावाच्या भोवताल दिली.
बरोबर. हो.
आणि ते धार दिल्यानंतर आमच्या गावात कोणत्याही रोगाची अशी साथ आली नाही. आणि तेव्हापासून आजही आमच्या गावात आम्ही आमच्या त्या तारादेवी मातादेवीची जी पूजा करतो त्यावेळेस आज आम्ही गोमतीराची धार आमच्या गावाला भोवताल आजही देतो.
बरोबर. हो. देत आहे.
आमच्या गावात परंपरा आहे, आजही आहे.
हे प्रथा आहे, प्रथा आहे. बरोबर.
त्या गाईच्या धाराचे जे आहे त्या गावात आजही आम्ही आमच्या गावाच्या भोवताल त्या गोमतीराची धार त्या यात्रेच्या वेळेस म्हणजे त्या उत्सवाच्या वेळेस देतो.
हो. तर दाजी, आज तुमच्या मुलाखतीच्या माध्यमातून मी सर्व लहानू भक्तांना असं एक आवाहन करतो की श्री संत लहानुजी महाराज संस्थान टाकरखेडा येथे अन्नदान, गुरुदक्षिणा आणि गोसेवा ह्या तीन योजना ज्या पद्धतीनं सर्व लहानू भक्तांना त्या योजनांना सहकार्य केलं, त्याच पद्धतीचे एक लहानुजी प्रसादालय नावाची एक भव्य दिव्य वास्तू आता बांधकाम चालू आहे. अगदी अल्पावधीतच फार मोठी इमारतीचं बांधकाम तिथे होणार आहे. 3 मजली इमारतीचं बांधकाम आहे. तर त्याकरता सुद्धा, त्या योजनेकरता सुद्धा फुल नाही फुलाची पाकळी यथाशक्ती आपण त्या कार्यास अर्पण केली पाहिजे बा, असं एक आव्हान तुमच्या मुलाखतीच्या माध्यमातून करतो.
आम्ही आमच्या वडील जिवंत असताना 90मध्ये लहानुजी महाराज अन्नदान समितीमध्ये आम्ही 90मध्ये त्याचे हे आहोत, अन्नदाते आहोत.
हो हो हो. पहा. हो, नाही, अन्नदान, गोसेवा आणि गुरुदक्षिणा ह्या योजना तर सुरूच आहे.
हो. आता तुम्ही जे म्हणून राहिले हे आम्ही तुम्ही म्हणाल तसं तुमच्या पद्धतीनं आम्ही मदत करायला तयार आहे.
हो. नाही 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 नाही, तुमच्या इच्छेनं, स्वखुशीनं, यथाशक्ती यथाशक्ती करावी.
<laughs> नाही नाही, आम्ही हे आमचं म्हणजे आम्ही यथाशक्तीच करू.
कारण का बाबाजी लहानुजी बाबा असताना पहा, बाबांना 1 रुपये पावनच होता, ते तर स्वीकारतच नव्हते.
बाबाच्या कृपेनं आपण काय आहे ते करू आपण.
आहे की नाही? बरोबर. हो.
त्याचा काही इच्छा म्हणजे हे नाही आहे, काहीच नाही.
बर. श्री संत लहानुजी महाराज की जय.
लहानुजी महाराज की जय.